कोरोना काळात शाळेतील, महाविद्यालयातील तसेच इतर सर्व शैक्षणिक संस्थानाचे दरवाजे बंद झाले होते. संसर्ग होण्याच्या भीतीने शिक्षण विभागाने तो घेतलेला निर्णय योग्यच होता. मात्र शैक्षणिक वर्ष वाया जाऊ नये याकरिता ऑनलाईन अभ्यासक्रमाला सुरुवात झाली. या ऑनलाईन अभ्यासक्रम क्षेत्रातील संत गाडगेबाबा amravati विद्यापीठातील भारतीय जनसंचार संस्थान विभागातील विद्यार्थ्यांनी मात्र ऑनलाईन वृत्तपत्र माहिती संकलन केले. प्रत्यक्ष न भेट घेता ऑनलाईन ग्रुप चर्चेतून सर्व वृत्तसंकलनाची माहिती गोळा करण्यात आली. शेवटी अत्यंत जिकरीने हे वृत्तपत्र संकलन करून दीपस्तंभ शोभेल असं नाव या ऑनलाईन वृत्तपत्राला देण्यात आले. यावेळी त्यांना मार्गदर्शन करण्याकरिता या संस्थांचे प्राध्यापक अनिल जाधव, प्राध्यापक विनय सोनुले यांचे वेळोवेळी मार्गदर्शनही मोलाचे ठरले. शेवटी सर्व विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेऊन या ऑनलाईन दीपस्तंभ वृत्तपत्राचे काम पूर्ण करण्यात आले आणि याच वृत्तपत्र अभ्यासक्रमात पहिल्यांदाच तयार करण्यात आलेल्या दीपस्तंभ वृत्तपत्राचे ऑनलाईन प्रकाशन सोहळा संस्थान विभागात घेण्यात आला. या सोहळ्याला भारतीय जनसंचार संस्थाच्या पश्चिम विभागाचे विभागीय संचालक डॉक्टर अनिल कुमार सौमित्र, प्राध्यापक अनिल जाधव, प्राध्यापक विनय सोनुले यांच्या हस्ते वृत्तपत्राचे प्रकाशन करण्यात आले. या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून दैनिक लोकसत्ताचे जिल्हा प्रतिनिधी मोहन अटाळकर यांची उपस्थिती होती. या विमोचन सोहळ्याला सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थ्यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. या ऑनलाईन वृत्तपत्र संकलनामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी एकमेकांची ऑनलाईन ग्रुप चर्चा करून वेगवेगळ्या प्रकारची माहिती संकलन केली. हा संकल्प यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल भारतीय जनसंचार संस्थाच्या पश्चिम विभागाचे विभागीय संचालक डॉक्टर अनिल कुमार सौमित्र, प्राध्यापक अनिल जाधव, प्राध्यापक विनय सोनुले यांनी सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
Amravati भारतीय जनसंचार संस्थान के amravati केंद्र के विद्यार्थियों ने, खास मराठी पत्रकारिता के जो विद्यार्थी हैं, उन्होंने अनिल जाधव सर और विनय सोनुले सर के नेतृत्व मार्गदर्शन में लैब जर्नल, जिसको हम प्रायोगिक अखबार कहते हैं, उसके दो अंक प्रकाशित किए हैं। और सिर्फ ऑनलाइन ही नहीं, इसको मुद्रित जो अखबार है उसका आज हम सब लोगों के माध्यम से विद्यार्थियों के बीच में ही छोटे स्तर पर इसका लोकार्पण हुआ है। ये एक बहुत शुभ संकेत है पत्रकारिता के लिए और ख़ास करके जो विद्यार्थी प्रशिक्षित हुए हैं, इन्होंने ऑनलाइन कक्षाओं के बावजूद उसके ऐसी स्थिति में जब वो बहुत प्रायोगिक कक्षाओं में अभ्यास नहीं कर पाए और अधिकांश कक्षाएं उनकी ऑनलाइन ही होती रही। उसके बावजूद, उसके बाद भी उन्होंने इतना बेहतर काम करके दिखाया है कि मैंने उदाहरण के तौर पर कही कि पत्रकारिता के क्षेत्र में जैसे पूत के पाँव पालने में दिखते हैं, वैसे ही इन विद्यार्थियों ने इतना श्रेष्ठ अच्छा काम करके ये बता दिया है कि आने वाले समय में वो एक अपने जीवन में पत्रकारिता क्षेत्र में एक कीर्तिमान स्थापित करेंगे अपनी योग्यता, क्षमता और हुनर के साथ। तो मैं अनिल जाधव सर और विनय सोनूलकर सर के साथ मैं भी इस सत्र के विद्यार्थियों के इस काम के लिए उन्हें बधाई देता हूँ और इस काम के आधार पर उनके लिए शुभकामनाएं, शुभेच्छाएं व्यक्त करता हूँ कि पत्रकारिता जीवन में, पत्रकारिता क्षेत्र में वो एक कीर्तिमान स्थापित करेंगे, श्रेष्ठ और बेहतर पत्रकार बनेंगे, इसकी शुभकामनाएं।
या नवीनतम अभिनव उपक्रमाला विद्यार्थ्यांवर अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला.
भारतीय जनसंचार संस्थान amravati च्या प्रादेशिक केंद्रात मराठी पत्रकारिता अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांनी आज त्यांच्या दोन लॅब जर्नलचं म्हणजे प्रायोगिक पेपर्सचं विमोचन आज इथे संस्थेचे नवनियुक्त संचालक प्राध्यापक डॉक्टर अनिल कुमार सौमित्र यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात संपन्न झाले. ऑनलाईन पद्धतीने यांची वर्ग होत असताना आणि अंक काढण्याकरता जे तांत्रिक प्रशिक्षण हवं असतं ते बहुतांश प्रत्यक्ष विद्यार्थी समोर असताना होणं जास्त उपयोगाचं असतं, परंतु हे प्रशिक्षण त्यांनी ऑनलाईन घेऊन अतिशय तंत्रशुद्ध पद्धतीने हे अंक प्रकाशित केले. त्याबद्दल या सर्व मराठी अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांचं, त्यांचे दोन्ही संपादक मंडळ संपादकांचं आणि सर्व त्यांच्या चमूचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
या कार्यक्रमाचे संचालन सुमेध मनोहर तर प्रास्ताविक prasad कुंभकरण तर आभार अनुजा पराते हिने मानले. विद्यार्थ्यांच्या वतीने स्वाती तेलगोटे हिने आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला प्रकाश झोलेकर, नूर शेख, मोहम्मद शेख, bhushan मोहकार यांच्यासह भारतीय जनसंचार संस्थानाचे विद्यार्थी उपस्थित होते.
भारतीय जनसंचार संस्थान खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची आणि amravati शहराची शान आणि गौरव आहे. आमच्या एक वर्षाच्या डिप्लोमा प्रोग्राममध्ये आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याकडून जो लॅब जर्नल आधी तयार करून घ्यावं घ्यायचो, यावेळी या करोनाच्या काळात एक विशेष आव्हान आमच्यासमोर होतं की लॅब जर्नलचा प्रकाशन आपल्याला करायचं आहे म्हणजे करायचं आहे, परंतु जसं एका वृत्तपत्राचं न्यूज डेस्क असतं, ज्या ठिकाणी एक पत्रकारांची टीम असते, सोबत असते, सगळे काम करणारे असतात, तर आज मी असं म्हणू इच्छितो की आमची जी सगळी टीम आहे निर्मितीची आणि आमची जी सगळी न्यूज डेस्कची सगळे जे व्यवस्थापनाचं मंडळ होतं, कंटेंटचे रायटर होते, हा संबंध महाराष्ट्राच्या भूगोलात पसरलेला युवा वर्ग होता. या सर्वांनी एक दुसऱ्याला कदाचित आमचे विद्यार्थी प्रत्यक्ष भेटले नाही, कारण की कोर्स ऑनलाईन सुरू आहे, परंतु तरीही अत्यंत वेळेचं गांभीर्य पाळत, वेळेच्या मर्यादा पाळत, सगळ्या डेडलाईन्स पाळत विद्यार्थ्यांनी ज्या जिद्दीने काम केलं, या प्रकारचं काम भारतीय जनसंचार संस्थेत होत असतं आणि अभिनंदनास पात्र आमचे सर्व विद्यार्थी आहेत. यापुढेही अशाच प्रकारचे निर्मिती, अशाच प्रकारचे प्रोडक्शन्स हे सर्व करतील अशी शुभेच्छा मी त्यांना देतो.
Vidarbha news bureau, Amravati.